सर्वांना माझा नमस्कार. आपल्याकडे म्हण आहे, कुणाचं आपल्याला स्वतःचं जर चांगलं जरी होत नसेल किंवा स्वतःचं जर चांगलं करून घेता येत नसेल तर कुणाचं वाटोळं करण्याच्या मानसिकतेमध्ये आपण जायला नको पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये जे सध्या परिस्थिती चालू आहे की सुरुवातीपासून मी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली की लिंगायत समाज जो आहे तो मराठा समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे आहे. ह्याचा अर्थ असा होत नाही की ओबीसीला विरोध आहे या दुसऱ्या तत्सम कोणत्या तरी जातीला विरोध आहे. तर आपली भूमिका काय असायला पाहिजे? तर आपली भूमिका असायला पाहिजे समाजातल्या प्रत्येक घटकांना, प्रत्येक लेकरांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, आपली भूमिका असायला पाहिजे. तर मी काही याचिकाकर्त्यांना प्रश्न विचारतो, जे याचिकाकर्ता मराठा समाजाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांना माझा असा प्रश्न आहे त्या ठिकाणी की बाबा एखाद्या समाजानं स्वतःसाठी संघर्ष करून जर त्यांच्यासाठी त्यांनी काही मिळून घेतलेलं असेल तर त्याच्यामध्ये आपण विनाकारण त्या ठिकाणी जाऊन हस्तक्षेप करून त्यांच्या लेकरामध्ये किंवा त्यांच्या लेकराच्या आयुष्याची राख रांगोळी करण्यापेक्षा, त्यांच्या जीवनामध्ये काही कालवण्यापेक्षा आपण आपल्या समाजाचं कुण्या पद्धतीनं भलं करता येईल त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी बघावं असं मला वाटतं. अनेक याचिकेमध्ये सांग त्या ठिकाणी जाणून बुजून मला काय म्हणायचं आहे की समजा तुम्हाला जर विरोधाची भूमिका घ्यायचीच होती तर विधानसभेच्या इलेक्शनच्या पहिला तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे किंवा तुमची भूमिका जे सुरुवातीला असायला पाहिजे तीच भूमिका तुमची लास्टपर्यंत असायला पाहिजे. आपला काहीतरी व्यक्तिगत स्वार्थ साधायचा असेल किंवा आपल्याला कोणत्या राजकीय भूमिका त्या ठिकाणी करायची असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. लिंगायत समाजामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये, धाराशिवमध्ये, अजून काही एरियामध्ये लिंगायत समाज जो आहे अनेक पोट जातीमध्ये विभागला गेला आहे आणि त्या ठिकाणी तो त्या त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे काही ठिकाणी. पण लातूर जिल्ह्यामध्ये या दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी आज सुद्धा हिंदू लिंगायत जो आहे त्यांना त्या ठिकाणी आरक्षण मिळालेला नाही. आपण जर एखाद्याचं वाटोळ करायची भूमिका केलं तर आपल्याला सुद्धा वाटोळ करण्यासाठी दहा लोक आपल्या पाठीमागे येतात. तर मला एकच म्हणायचं आहे, जे काही याचिकाकर्ते केले असतील लास्टला तर कोर्ट ठरवणार आहे, शासन हुशार आहे, प्रशासकीय अधिकारी असतात, त्यांना पण काय आहे योग्य अयोग्य साऱ्या गोष्टी कळतात. काहीतरी राजकीय भूमिका घेण्यासाठी, काहीतरी राजकीय फायदा मिळवण्यासाठी जर आपण ही भूमिका घेत असाल तर येणाऱ्या काळामध्ये ऑलरेडी मराठा आणि लिंगायत जो संघर्ष चालू आहे तर ह्याला सुद्धा अजून भविष्यामध्ये मोठा संघर्ष त्या ठिकाणी उद्भवू शकतो. तर तुमच्या वैयक्तिक राजकारणापायी, तुमच्या वैयक्तिक स्वार्थापायी किंवा तुम्हाला राजकार आमदार होण्यासाठी किंवा तुम्हाला काही जर कोणी असो, मी कोणाला पर्टिक्युलर नाही म्हणत, किंवा एखादी तुम्हाला ठराविक जर करायचं असेल त्या ठिकाणी तर जाणून बुजून जर समजा तुम्ही त्या ठिकाणी असं केलात तर विनाकारण लिंगायत समाजाची बदनामी होईल आणि दोन समाजामध्ये विनाकारण दोष होईल. तर मी मराठा समाजाच्या बांधवांना सुद्धा विनंती करतो की जर कोणी अशी याचिका वगैरे दाखल केलं तर ते त्या व्यक्तीची वैयक्तिक याचिका दाखल आहे, तर पूर्ण समाजाची अशी भूमिका कधीही राहू शकत नाही. कारण लिंगायत समाज जो आहे तो स्वातंत्र्य जे काही जगतज्योती महात्मा बसवेश्वर त्यांचे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या विचारावर चालणार आहे. आम्ही तुम्हा तुम्ही आमचे भाऊ आहेत, आम्ही तुम्हाला आमच्या समान समजतो. तुमचे लेकरं म्हणजे आमचे लेकरं असल्यासारखे आहेत, आमचे लेकरं म्हणजे तुमचे लेकरं असल्यासारखे आहेत. आम्हाला तुमचा कोणत्याही प्रकारे मराठा समाजाचा दोष नाही. अशा दोन चार लोकांमुळे जर त्या ठिकाणी जर वाटत असेल पूर्ण लिंगायत समाज विरोधात असेल, अजिबात नाही. हे भ्रामक सर्वांनी बाजूला काढावं. त्याच पद्धतीने हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या मराठा समाजाच्या बांधवाला, त्यांच्या लेकराबाळांना, त्यांच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी जर समजा त्या ठिकाणी लाभ होत असेल, त्यांचे लेकरबाळ पुढे जात असेल, तर खरोखर हे आमच्या महात्मे महात्मा बसवेश्वरांच्या विचारांना पाईक म्हणून त्या ठिकाणी हे आम्हाला खरोखर आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. कोणीही व्यक्ती एखादी ठराविक राजकारण एवढंच ओबीसी, एवढंच मराठा, एवढंच लिंगायत असं करून त्या ठिकाणी चालणार नाही. तर आपण एकच विचार ठेवला पाहिजे की समाजातल्या प्रत्येक घटकांचा कुण्या पद्धतीने विचार होईल. राजकारणाच्या जागी राजकारण केलं पाहिजे, शंभर टक्के राजकारण केलं पाहिजे. फक्त वैयक्तिक स्वार्थ लाभल ह्या उद्देशानं जर आपण राजकारण केलं तर त्या ठिकाणी चुकीचं आहे. आम्ही सुद्धा लिंगायत बांधव आहोत, आम्ही सुद्धा लिंगायत आहोत, आम्ही सुद्धा आमच्या भूमिका मांडतो. माझ्या एकट्याची भूमिका म्हणजे सर्व समाजाची भूमिका राहू शकत नाही. एखाद्या व्यक्तीनं कोणी भूमिका केली तर सर्व समाजाची राहू शकत नाही. फक्त मला एकच वाटतं, कुणाचंही आपण त्या ठिकाणी करत असताना चांगलंच करावं, कुणाचंही वाईट करण्याच्या भानगडीमध्ये जाऊ नये. त्याच पद्धतीने बंजारा समाजाची मागणी आहे एसटीतून आरक्षण मिळावं, त्यांना सुद्धा आमचा पाठिंबा आहे. धनगर समाजाला वाटतं की त्यांना एसटीतून आरक्षण मिळावं, त्यांना सुद्धा आमचा पाठिंबा आहे. हमलाला कुणाचाही विरोध नाही. महात्मा बसवेश्वरांचे विचार काय आहेत? स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. आम्ही सर्वांना आमचे बंधुतुल्य समजतो आणि प्रत्येक समाजाच्या घटकाचा विकास व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आमच्या सुद्धा लिंगायत समाजाचे ज्यावेळेस काही प्रश्न असतील, अडीअडचणी असेल, त्यावेळेस मी सर्व समाजांना विनंती करतो, एक तुमचे भाऊ म्हणून, एक तुमचे सहकारी म्हणून, एक तुमचे कुटुंब म्हणून ज्यावेळेस लिंगायत समाजाचे सुद्धा प्रश्न येतील त्यावेळेस सुद्धा तुम्ही आमच्या पाठीमागे भक्कम भक्कमपणे थांबता हे तर मला भरोसाच आहे. आणि ह्या ठिकाणी थांबून भविष्यामध्ये आपण सर्व एकत्रित राहून ह्या ठिकाणी कसं समाजामध्ये सौहार्द आपल्याला वाढवता येईल, तुमच्या लेकराबाळाचं कसं चांगलं होईल, आमच्या लेकराबाळांचं कसं चांगलं होईल, हे भूमिका आपल्यामध्ये ठेवले पाहिजे. माझं पोट भरलं म्हणजे मी ताटामध्ये त्या ठिकाणी पाणी कालून त्या ठिकाणी टाकणं किंवा ते टाकून देणं हे भूमिका योग्य नाही.
राजकारणाच्या जागी राजकारण करा. राजकारणाच्या जागी तुम्ही वैयक्तिक तुमचं राजकारण चमकवण्यासाठी त्या ठिकाणी समाजाला आणून जे भविष्यातले जे पोरं भविष्यामध्ये राजकारण करणार आहेत, जे भविष्यातले समाजसेवक त्या ठिकाणी समाजासाठी काहीतरी सेवा करणार आहेत, त्या लोकांना तुमच्या ह्या अशा भूमिकेमुळे खूप मोठा प्रचंड त्रास होऊ शकतो. परत मी सांगतोय, मागच्या वेळेस पण मी बोललो की मला त्या ठिकाणी मराठा समाजाचा जो आरक्षण मिळाला त्याला आमचा पाठिंबाच आहे, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही ओबीसीच्या विरोधात आहोत. कारण आमच्यातला जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा लिंगायत समाज हा ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे. मग कसं काय भूमिका मांडू शकतो आम्ही त्या ठिकाणी? तर एस टी जो काही आरक्षण आहे बंजारा समाज आम्हाला त्यांनी ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. त्यांनी उपोषणाला बसल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाऊ. धनगर समाजाची एसटीतून मागणी आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू. मराठा समाजांना मी परत एकदा विनंती करतोय, कोणी जर असं म्हणलं असेल की बाबा अशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी याचिका दाखल केली, त्या ठिकाणी तीव्र नेता हे ते असं कोणताही लिंगायत समाज पूर्णपणे कुणाच्याही पाठीमागे कधी राहत नाही. कारण लिंगायत समाज जो आहे तो विवेक बुद्धीने चालणार आहे, महात्मा बसवेश्वरांच्या विचाराने चालणार आहे. तो कधी कुणाचं वाटोळं करण्याच्या भूमिकेमध्ये नसतो, तर तो सर्वसामान्य लोकांचं सर्वांचं चांगलेच करण्याच्या त्या ठिकाणी भूमिकेमध्ये असतो. जरी आमच्या ताटामध्ये कमी राहिलं तरी आमची अर्धी रोटी खाऊन आम्ही दुसऱ्याला देऊन त्या ठिकाणी चालणारे लोक आहोत. एक दोन लोकांमुळे पूर्ण समाजाला दोष देऊ नका. आम्ही सर्व तुमच्या पाठीशी भक्कमपणे आहोत, पहिला बी होतो, आज पण आहोत आणि पुढे पण आहोत. एक हिंदू म्हणून तरी, एक समाज म्हणून तरी त्या ठिकाणी आम्ही तुमच्या तर मी त्या ठिकाणी माफी सुद्धा मागतो, दिलगिरी मागतो. माझा उद्देश कोणाला टॉन्ट मारणं, कोणाला हे करण्याचा नाही, तर समाजामध्ये सौहार्द करणे आणि एकमेकांच्या म्हणजे जातीमध्ये, एकमेकांच्या धर्मामध्ये काही दोष पसरणार नाही एवढीच मी आशा बाळगतो. आणि कुणाला काही लागलं असेल सुधारणा करून घ्या तुमच्यात, कारण मी बोलत असताना विचार करूनच बोलत असतो. तुमच्यामुळे समाजाचं नाव खराब होणार नाही, लक्षात घ्या. अनाजी पंताचं नाव आज सुद्धा आहे. चांगलं करणाऱ्या लोकांचं नाव लवकर राहत नाही, पण जे लोक वाईट करतात हे आयुष्यामध्ये कोरले जातात. आपण त्याच्यामध्ये वाईट नावामध्ये आपलं नाव येणार नाही याची आपण जबाबदारी घेतला पाहिजे. त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टीला आपण एखादी शो करून, एखादी स्टंट करून त्या ठिकाणी कुण्याही समाजाचं वाटोळ करू नये असं माझं तर त्या ठिकाणी मत आहे. येणाऱ्या काळामध्ये बघू आपण काय होते काय नाही. त्या ठिकाणी आपला पण प्रश्न आहे, तेच बांधव आपल्या पाठीमागे पण भक्कमपणे थांबतील. आपण आपलं करण्याचा प्रयत्न करू ना, दुसऱ्याचं वाटोळ करण्याच्या भूमिकेमध्ये हे चुकीचं आहे. एक हिंदू म्हणून तरी आपल्याला स्वाभिमान असायला पाहिजे. आपले समाज बांधव त्या ठिकाणी काम करत आहेत, त्यांच्याबद्दल आपुलकी राहायला पाहिजे, एवढंच माझी अपेक्षा आहे. आणि जे कोणी याचिका करते असतील विचार करा आणि ती तुमची वैयक्तिक याचिका आहे असं तुम्ही सांगा. उगा समाजाची याचिका आहे, लिंगा समाजाची याचिका आहे असं म्हणून आम्हाला बी अवघड करू नका, आमच्या समाज बांधवाला बी अवघड करू नका. आणि एक समाजा समाजामध्ये जे ऑलरेडी फूट पडत आहे त्याच्यामध्ये विनाकारण लिंगायताला ओढण्याचं काम करू नका. कारण लिंगायत समाज हा महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर लाखाच्या वरचा समाज आहे. अर्धा समाज ओबीसी मध्ये विभागलाय. आज सुद्धा अर्ध्या समाजाला त्या ठिकाणी जे काही प्रलंबित मुद्दे आहेत त्याच्यावर त्या ठिकाणी काम करायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या एखाद्या भूमिकेमुळे येणाऱ्या काळामध्ये पाच दहा वर्षात समाजाला त्रास होईल अशी भूमिका घेऊ नका असं माझं सर्वांना आव्हान आहे.
सर्वांना माझा शरणो शरणार्थी. जय हिंद, जय महाराष्ट्र.